नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे मनुस्मृती, ब्राह्मण आणि आर एस एस. या विषयावर बोलण्याचं कारण असं आहे की या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं परवा दिवशी वीस तारखेला मतदान आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर निर्भय बनो आंदोलन जे समाजवादी काही कार्यकर्त्यांनी उभारलेलं आहे ते ठिकठिकाणी सभा घेतात. नुकतंच आपल्याला बघण्यात आलं असेल की कोल्हापूरला एक सभा झाली, नागपूरला एक सभा झाली, आज पिंपरी चिंचवड या ठिकाणी पुण्यामध्ये सभा झाली. या सभेमध्ये ते काय सांगतायत की मोदी शहांना आपल्याला हटवायचंय, त्यामुळे युतीला हटवायचंच आहे आणि महाविकास आघाडीला आपल्याला निवडून आणायचं ते आवाहन करतायत. आता ही जी त्यांची समाजवादी नेते मंडळी आहेत ह्यांनी खरं तर जर एवढी प्रबळ इच्छा असेल की मोदी शहांना हरवायचंच आहे आणि महायुतीला शिंदे आणि फडणवीसांना पाडायचंच आहे, अजितदादांना पाडायचंच आहे, तर मग तुम्ही स्वतः निवडणूक लढवा ना. दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून काहीही सांगतायत. राहुल गांधींना लोकशाही कळते म्हणून आम्ही त्यांच्या बरोबर आहोत, ही विधानं आहेत त्यांची. राहुल गांधींना लोकशाही खूप कळते म्हणून आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. मी कदाचित हा जो विषय आहे हा दोन तीन भागामध्ये जाईल, त्यामुळे हा भाग याच्या पुढे येणारे भाग सुद्धा न चुकता पहा. राहुल गांधींना लोकशाही कळते आणि म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. राहुल गांधी एक डायरीसारखं पुस्तक घेऊन लोकसभेमध्ये संविधान खतरे में है, संविधान खतरे में है, संविधान को बचाना चाहिए, मुलायम सिंग यादवांचे चिरंजीव सुद्धा अखिलेश यादव ते सुद्धा ओरडत होते. आणि त्याच वेळेस राहुल गांधींनी आणखीन एक कारनामा केला, तो म्हणजे ये सब हमें नफरत है, हिंदू देवी देवता आपको हिंसा सिखाती है, हिंसक है, हिंदू हिंसक है. अरे काय बोलताय तुम्ही? तुमच्या राजकारणासाठी तुम्ही समस्त हिंदूंना आम्हाला त्याच्यामध्ये ओढताय. कशासाठी ओढताय? हिंदूंना कशासाठी ओढताय? मग हिंदूंनी आम्ही जायचं कुठे? त्याच्यासाठी भगवान महादेवाचं एक चित्र घेऊन तुम्ही आठवून बघा, लोकसभेमध्ये त्यांनी ते उघडून दाखवलं, देखिए इनके हाथों में शस्त्र है, ये खूनी है, ये पापी है, ये ऐसा करेंगे, वो ऐसा. अरे काय बोलताय तुम्ही? आमच्या देवता तुम्ही पूजा करा ना, जर शक्य असेल तर पूजा करा, नसेल करायची तरी आमचं काहीच म्हणणं नाहीये. हिंदू म्हणून तुम्ही देवतांची आमच्या पूजा करावी असं तुम्हाला कोणी कानाला पकडून आणत नाही. तुम्ही त्याची पूजा देखील करू नका, पाया पडू नका, काही करू नका, पण हे काय प्रकार आहे? आणि तुम्ही जय पॅलेस्टाईन म्हणताना तुम्ही संसदेमध्ये गप्प आहात.
तुम्ही हिंदूंचा आमचा कसाही अपमान, एक ह्या माणसाला कळत नाही किंवा बऱ्याचदा बालिश वाटतंय किंवा चाइल्डिश आहे असं जे एक लोकांमध्ये समज आहे तसं मला मुळीच वाटत नाही. ते मुद्दाम अक्कल हुशारीनं ही फूट पाडतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर त्या दिवशी जर राहुल गांधींच्या हातातून ते संविधान किंवा तो महादेवाचा फोटो जो आणला होता त्यांनी डमरू आणि त्रिशूळ वगैरे लावलेला, तो जर समजा त्यांच्या हातातून निसटला असता, पडला असता, लोकसभेमध्ये आरडाओरडा करणारे हे विरोधी पक्षाची जी मंडळी आहेत ही त्या वेलमध्ये, जिथे ते त्यांचे कॅबिनेट सेक्रेटरीज आणि लोकसभा अध्यक्षांच्या पुढे त्याला वेल म्हणतात, वेल म्हणजे विहीर, त्या विहिरीमध्ये त्या शपथ घ्यायला उतरत होते खासदार सगळे आणि खासदारांची शपथ तिथे होते लोकसभा अध्यक्षांच्या समोर. जर का यदाकदाचित ते चित्र खाली पडलं असतं, अनावधानाने कोणी तुमच्या साईडने येणारा जो माणूस आहे त्याचा जर त्याच्यावर पाय पडला असता, हे केवढ्याला तुम्ही पडलं असतं हे सगळं प्रकरण. म्हणजे तुम्ही देशामध्ये अशांतता जाणीवपूर्वक पसरवत आहात आणि त्यांना साथ द्यायला निघालेली ही निर्भय बनोची मंडळी आहे. मोदीजींनी तिसऱ्यांदा ज्यावेळेस शपथ घेतली त्यावेळेस तिसऱ्यांदा त्यांनी पहिल्या वेळेस आले त्यावेळेस त्यांनी लोकसभेच्या पायरीवर डोकं टेकवलं होतं. तिसऱ्यांदा शपथ घेतली त्यावेळेस संविधान त्यांनी डोक्याला लावलं. आता तो इलेक्शनच्या काळामध्ये जो एक नारा होता त्या फ्लोमध्ये मोदी की गॅरंटी हा शब्द प्रचलित झाला. सबका साथ सबका विकास हा एक मागच्या इलेक्शनमध्ये प्रचलित झालेली घोषणा आहे. अशा घोषणा आणि ह्या प्रत्येक म्हणजे पंडित नेहरूंपासूनचा इतिहास काढून बघा, प्रत्येक पंतप्रधान पदाचे जे उमेदवार होते, उमेदवार म्हणून काँग्रेसनं जाहीर करण्याची ताकद त्यांच्याकडे फक्त इंदिरा गांधींपर्यंत होती. ते सुद्धा इंदिरा गांधींना काँग्रेस I separate काढावी लागली, कारण त्यांचेच यशवंतराव चव्हाण वगैरे ह्या मंडळींनी त्यांना पाठिंबा दिलेला नव्हता, हेही लक्षात घ्या. पंतप्रधान पदाचा कॅन्डिडेट जर विचार केला तर फक्त अधिकृतरित्या काँग्रेसनं जाहीर केलेला एकच उमेदवार होता, तो म्हणजे पंडित नेहरू. त्या इतिहासात जाण्याची इच्छा नाहीये, पण ज्यावेळेस इंडिया शायनिंग वाजपेयींच्या दुसऱ्या टर्मचं घोटाळा झाला त्या इलेक्शनमध्ये, कांद्याचे दर वाढले, शीला दीक्षित दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या, कांद्याचं आंदोलन पेटलं, दर वाढले, सर्वसामान्य लोकांना पस्तीस रुपये किलो चाळीस रुपये किलो कांदा झाला आणि त्याच्यावरून आपलं सरकार पडलेलं आहे. आणि हे महाशय आत्ता दोन हजार चोवीसला सुद्धा हिंदूंची चेष्टा केल्यासारखं बोलतात लोकसभेमध्ये.
तुम्हाला कोणी अधिकार दिला आमची चेष्टा करण्याचा? आणि आम्ही इतकी सामान्य माणसं आहोत की आम्ही काही तक्रार करूच शकत नाही, आम्ही फक्त जाऊन मतदान करू शकतो. आणि म्हणून आवश्यक आहे हे निर्भय बनोची जी लोकमंडळी फिरतायत ना, मी तुम्हाला त्या मनुस्मृतीवर मी पुढच्या भागामध्ये येतो. मी यांचे काही गमती जमती ज्या घडलेल्या आहेत अगोदरच्या, जी मंडळी आता फिरतायत त्यांच्याबद्दलचे नाही, पण हे जे समाजवादाचा बुरखा पांघरून आम्ही समाजवादी आहोत, आम्ही समाजवादी आहोत, आम्ही समाजवादी आहोत, आम्हाला कशाचीच आसक्ती नाही वगैरे जे म्हणतात, योगी आणि मोदी यांच्या मागं ना कुटुंब ना पोरंबाळं ना संसार प्रपंच काहीच नाही. त्यामुळे त्यांना कमवायचं पण नाहीये काही आणि काही साठवून पण ठेवायचं नाहीये. कारण साठवलं तर कोणासाठी साठवायचं? साधी गोष्ट आहे. त्यामुळं जागं व्हा. ह्या समाजवाद्यांची दोन उदाहरणं सांगतो. लोणावळ्यामध्ये माझा एक मित्र राहतो, खूप वर्षापूर्वी त्यानं मला सांगितलेली कथा आहे की लोणावळ्यामध्ये आंबी व्हॅली नावाचा एक प्रकल्प, जो लवासा जसं पुण्यामध्ये झालं तसं आंबी व्हॅली नावाचा एक प्रोजेक्ट ते सुब्रतो रॉय जे वारले उद्योगपती, आणि ते बरंच बँकेचं त्यांचं प्रकरण, कर्ज प्रकरण, आणि शेवटी ते जेलमध्ये गेले आणि मला वाटतं त्याच्यातच त्यांचा अंत झाला. त्या सुब्रतो रायने प्रकल्प सुरू तिथं केला आंबी व्हॅलीमध्ये, करेपर्यंत हे समाजवादी चळवळीतली लोक त्यांना पाठिंबा देत होती. सुरू केल्या केल्या लोणावळ्यातल्या एका पत्रकाराला पकडलं आणि त्याला पी I L दाखल करायला लावली, पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन, आणि मग त्याला हवा देणं सुरू केलं त्या की हे निसर्गाच्या विरुद्ध आहे, हे निसर्गाचा ऱ्हास करेल, हे जैवविविधतेचा ऱ्हास करेल, म्हणून त्याला हवा घालायला सुरुवात केली. ते प्रकरण इतकं तापत गेलं की त्या बिचाऱ्या सुब्रतो रायला तो प्रकल्प होईल की नाही अशी शंका मनात यायला लागली, कारण त्यांनी इतके कोट्यावधी रुपये त्याच्यासाठी लावले होते. शेवटी काही कोटी रुपये त्या बंड करणाऱ्या मंडळींना दिले त्यांनी, आणि त्या त्यातले पाच पन्नास हजार त्या पत्रकाराला दिले आणि आता सांगितलं की आता आंदोलन संपलं, आपलं बाद झालं आता. हे तुम्ही लोणावळ्यामधल्या लोकांना अजून विचारा, त्याची साक्षीदार आहेत लोणावळ्यामध्ये. आणखीन एक सांगतो तुम्हाला किस्सा जो मला माहिती आहे, फार क्वचित लोकांना तो माहिती असावा. पुण्यामध्ये कात्रजला भारती विद्यापीठच्या जागेवर, अगोदर भारती विद्यापीठ नव्हतं, तिथे समाजवादी चळवळीमध्ये, समाजवादी आंदोलनामध्ये काम करणारी जी काही मंडळी होती विखुरलेली, त्यांच्यासाठी एक हाऊसिंग सोसायटीचा एक प्रकल्प तिथं होऊ घातला होता. त्याचं प्लॉट पाडले ते अगदी तीन चार हजार रुपये गुंठा वगैरे तिथे त्यावेळेचा दर, तो एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीच्या आसपासच्या गोष्टी द्या, त्यावेळेचा तो दर होता. त्याच्यामध्ये माझे एक वयोवृद्ध पेशंट कोकणातून माझ्याकडे यायचे, बिचारे असे खादीचे कपडे घालायचे, खादीचा पॅन्ट, खादीचा शर्ट, एक शबनम बॅग अडकवलेली, टिपिकल समाजवादी चळवळीतली माणसं, खादीचीच टोपी, टिपिकल, बोलणं सुद्धा तसंच. त्यांचा कसा भ्रमनिरास झाला त्यांनी मला सांगितलेली कथा आहे.
की म्हणाले माझ्याकडून या पुण्यातल्या मंडळींनी आमच्याकडून पैसे जमा केले पैसे जमा केले आणि तुम्हाला असे असे प्लॉट आम्हाला त्याची पत्रव्यवहार सगळा झाला आणि खरेदी खताच्या वेळेस ती जमीन भारती विद्यापीठाला देऊन टाकली, असं त्या माणसानं मला सांगितलं. तुम्ही ज्यांना हौस असेल त्यांनी त्याची चौकशी करावी आणि बघावं की ही जागा नक्की काय काय गोष्टींसाठी त्याच्या अगोदर भारती विद्यापीठ हे शैक्षणिक संकुल होण्याच्या अगोदर त्या ठिकाणी काय काय प्रोजेक्ट होऊ घातले होते याची माहिती जे जाणकार असतील त्यांनी नक्की मिळवावी. हे अशा प्रकारे ही सगळी आंदोलनं उभी राहतात. बरं, ही चळवळ, आम्ही चळवळीतून आलो, आम्ही चळवळीतून आलो, काय चळवळ केली हे सांगा म्हटलं. कुठल्या चळवळीत तुम्ही होता? कुठल्याच नाही. फक्त ते चळवळीचं भस्म अंगाला लावून घ्यायचं, आम्ही चळवळीतली लोक, आम्ही चळवळीतली लोक, आणि मग निर्भय बनू, निर्भय बनू. राहुल गांधींना लोकशाही कळते हा त्यांचा दावा आहे. आणि म्हणून आम्ही जे आमच्या हिंदू देवी देवतांचे फोटो पोस्टर्स लोकसभेमध्ये आणून फडफडून दाखवतात, संविधान खतरे में है म्हणून सांगतात की जे मोदींनी डोक्याला लावलं होतं, आणि ते दाखले काय देत आहेत की त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये तुम्ही विचार करा, माझ्या अगोदरचे सुद्धा संविधानावर मी भाग बनवलेले आहेत, तुम्ही अवश्य पाहते. संविधान कोणालाही बदलता येत नाही. मोदींची पुण्यामध्ये सभा झाली त्यावेळेस सुद्धा मोदींनी सांगितलं की संविधानाचा संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं हे कोणालाही, मी आता त्यांनी वेगळे शब्द, कोणाचा बाप जरी आला तरी सुद्धा बदलता येणार नाही, त्याच्यामध्ये आपण वाढ करू शकतो. आणि ही स्पेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा अतिशय उच्च विद्याविभूषित माणूस होता, ही स्पेस त्यांनी करून ठेवलेली आहे उच्च विद्याविभूषित माणसांना ही स्पेस करून ठेवलेली आहे. त्यामुळं संविधान बदलण्याचा त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही संविधानामध्ये वाढ होऊ शकते, तुम्ही त्याच्यामध्ये कलम ऍड करू शकता, कारण जसा जसा देश प्रगती करत जाईल, बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर बघा तुम्ही कॉम्प्युटरचं युग आलं, ते आपले कॉईन बॉक्स आले, त्याच्यानंतर पेजर आले, त्याच्यानंतर मोबाईल फोन आले, त्याच्यानंतर आपण आता एटीएम कार्ड वापरून पैसे काढतो, किंवा मग ते कार्ड आता तर आपण ॲप्स गुगल पे किंवा भीम ॲप आपण डाउनलोड करून घेतो मोबाईलवर, त्याच्यावरून पैसे ट्रान्झॅक्शन होतात. बऱ्याचशा घटना अशा घडतात की आपला पिन नंबर हॅक होतो आणि आपले पैसे गायब होतात. याच्यासाठी सायबर क्राईम आलं, मग सायबर क्राईमचे कायदे कानून आले, मग ते संविधानामध्ये घालायला नको.
साधी गोष्ट आहे. पण भ्रम आणि फेक नॅरेटिव्ह फेक नॅरेटिव्ह म्हणून ही आता समाजवादी मंडळी ओरडतायत, फेक नॅरेटिव्ह पसरवतायत, फेक नॅरेटिव्ह पसरवतायत, फेक नॅरेटिव्ह पसरवतायत. आणि त्यांची हाईट बघा की फेक नॅरेटिव्ह म्हणजे भ्रम तयार करणं, तो पसरवणं, तो सगळ्या देशभर त्याचं वातावरण अफवा तयार करणं आणि त्याला हवा देणं. म्हणजे निखाऱ्याला निखाऱ्यावर राख बसली तर ते विझल्यासारखा दिसतो निखारा, पण जर त्याला हवा दिली तर तो लाल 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 बुंद दिसतो आणि त्याच्यातून ज्वाळा दिसायला लागतात. तसं हवा देण्याचं काम ही निर्भय बनो आंदोलनातून करतायत. त्यांनी आज कहर एका ठिकाणी केला की त्यांनी सांगितलं की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री जर आले तर त्यांना ते बोलतात ना तुम्हाला फेक नॅरेटिव्ह आहे, फेक नॅरेटिव्ह आहे, हे त्यांना विचारा, नॅरेटिव्हचं स्पेलिंग त्यांना विचारा. अहो काय बोलताय तुम्ही? तुम्ही आमच्या मुख्यमंत्र्यांची चेष्टा करताय, तुम्ही आमच्या पंतप्रधानांची चेष्टा करताय, तुम्ही आमच्या देशाच्या गृहमंत्रींची चेष्टा करताय. हे तुमच्या चेष्टेचे विषय नाहीत, हे आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या अस्मितेचे विषय आहे. नॅरेटिव्ह शब्द तो दे, भले त्याचं स्पेलिंग माहीत नसेल, पण फेक नॅरेटिव्ह कशाला म्हणतात, आज सिग्नल कशाला म्हणतात, एखाद्या अडाणी बाईला जर विचारलं तर तिला सिग्नलचा अर्थ समजतो, म्हणून काय तिला स्पेलिंग विचारायला जाणार आहात तुम्ही? स्पेलिंग विचारायला जाणार का? सिग्नलचा अर्थ काय? गाडीची किक मारल्यावर गाडी चालू होते. एखादा आमचा अडाणी खेडेगावातला एखादा माणूस, मी सासवड सारख्या खेडेगावात राहतो, एखादा अडाणी माणूस सांगतोय की किक काय झालं, किक अडकली होय, किक अडकली होय, नाहीतर मग फोर व्हीलर चालू होत नसेल तर तो म्हणतो काय रेडिएटरमध्ये पाणी आहे का बघितलं का, मग रेडिएटरचं स्पेलिंग विचारू मी त्या माणसाला? जे प्रचलित भाषेमध्ये जे शब्द आमच्या तोंडात बसलेले आहेत याचा अर्थ आम्हाला समजत नाही असं समजू नका. एकनाथ शिंदेंना फेक नॅरेटिव्ह म्हणजे नॅरेटिव्हचं स्पेलिंग विचारा म्हणे तुम्ही, कोण तुम्ही स्पेलिंग विचारा म्हणणार आहे? त्याचा अर्थ तुम्हाला एकनाथ शिंदेंना नॅरेटिव्हचं स्पेलिंग विचारा म्हणजे त्यांना फेक नॅरेटिव्ह हे काही कळत नाही असं समजायचा, म्हणजे ही तुम्ही चेष्टा करणार आहात आमच्या मुख्यमंत्र्यांची. या लोकांपासून सावध राहा, या लोकांपासून सावध राहा मित्रांनो, या लोकांपासून सावध राहा. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. हे बघा, हे निवडणूक आहे, ही निवडणूक युती व्हर्सेस महाआघाडी. युतीच्या बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, योगी आदित्यनाथ आहेत, आमच्या शशीलता हिंदुत्ववादी नेत्या आहेत हैदराबादच्या, अशी अनेक मंडळी, तेजस्वी सूर्यासारखा एक प्रकाशमान दैदिप्यमान असा खासदार आहे, अनेक लोक आहेत. एका बाजूला आघाडी आहे, त्याच्यामध्ये उद्धवजी ठाकरे आहेत, पटोले साहेब आहेत, पवार साहेब आहेत, सगळे आहेत ना. ह्यांचा ह्यांच्यामध्ये या उमेदवारांची फाईट आहे आणि ही लोकशाहीला धरून आहे फाईट. तुम्ही प्रचार करा, अपप्रचार करा, फेक नॅरेटिव्ह पसरवा, काय काय कोण कशावर मात करतंय, ते घोडा मैदान आता अठ्ठेचाळीस तासावर आलंय आणि तुम्ही आज सुद्धा सभा घेताय. मग एवढी हिंमत असेल तर तुम्ही इलेक्शनला उतरा आणि या इलेक्शनचा आता वेळ निघून गेली आहे, पुढच्या इलेक्शनला तुम्ही नक्की तयारी ठेवा. जर एवढी हिंमत असेल तर पुढच्या इलेक्शनला आपण उमेदवार म्हणून उभे राहा. राहुल गांधी तरी तुम्हाला तिकीट देतात का आम्हाला बघायचं आहे. यांनी उपस्थित केलेले जे प्रश्न आहेत त्याच्यापैकी डॉक्टर आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली याबद्दल ब्राह्मणांचं आणि आर एस एसचं मत काय आहे, डॉक्टर मोहन भागवतांचं मत काय आहे, असा सवाल त्यांनी नागपूरला केलेला आहे, कोल्हापूरला केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर घेऊन मी पुढच्या भागामध्ये येतोय, तोपर्यंत जरा थांबतो. धन्यवाद.